बदा ये ये.
अरे यार असले सेनलेस
अरे बाई,
पाण्यात.
आपली आता मस्त की लाकडं टाक, लाकडं टाक.
मस्त.
लाक- घे.
जरा पाणी निघतील का ते?
पप्पा हे बघा.
चिकन
वाफेल.
लाईट आहे.
काय सर बरीन काय किट्टू गरम आहे का? मग काय चांगला नाही होला
खालती आहे.
हड्डी आहे. नमस्कार मित्रांनो, आज अ, वार रविवार आहे आणि पार्टी करायला आलो खाडीवर. परीनला आणि किट्टूला सांगितलं का आपली परीक्षा खपल्यावर आपण जाऊ पार्टी करायला. आणि रेयांशी पण नाही आणि सर्व आणि बाबी पण नाही, ते पण कोपरखाना गेले. काय चिकन बनवायचं सामान वगैरे हेनलंय नाही, चिकन बनवायला सामान आहे सगळं हेनलंय, घरशीच हेनलंय. आणि आहे अपर्णा चूल पेटवत आहे,
मुश्किल आहे चूल पेटायची.
हवा येत आहे ना जाम.
हा बाय, उद्या एकदा पेटली ना.
हा बघू थांब.
काही पण लेवले नाही आता बाबा.
आणि आहे कोंबड्यात मोठं रट्टांगलं, तीन तीन कोंबड्यात पर्यंत खेळायला पण लागली.
चाची. माझी चप्पल, माझी चप्पल,
जास्त नको जोरशात आहे तुटल.
माझी चप्पल.
खाडी आहे आमची, सगळ्यांना माहितीच असेल. ज्वार पण आलेला आहे, पाणी भरती आलेली आहे. काय किट्टू तुम्ही काय काय आणलं सांग?
मी दाखवते.
काय
थांबा.
हे काय आहे?
हे बघा. ये ये.
अरे यार असले सेनलेस.
अरे बाई,
पाण्यात.
पाण्याची फ्रुटी येते.
अरे वा, आवरे हेनले किट्टून सावन आणि थंडा पेप्सी वगैरे,
पेप्सी वाटले तू ते.
कारण की हवा भरपूर येत आहे, जाम येते हवा.
पेटेल आता.
पेटल आता, पेटली एकदा चूल पेटली ना,
डोळ्यात हवा येते. चाची.
लगेच डोळ्यात हवा पण यायला लागली तुला.
नाही रे, नाही येत. एवढी माती, एवढी माती तर जात.
ते तर बघ,
माती नाही का, भुसा येतो लाकडाचा.
पेटली पेटली चला
पेटल चल, खालशी आहे अजून चालतंय खालशी. इथून या साईडची चालू.
आणखी बिन चालते.
हम्म.
वरद गायकवाड.
देवा देवा.
नाश्ता केलतास का नाही काय?
पेटली आता मस्त की लाकडं टाक, लाकडं टाक, लाकडं टाक.
मस्त. नको वा.
काय
हनीबी हनीबी
काय आहे?
आणि बी
हनीबी.
अरे हानी बिला आवरं घाबरतास तुम्ही.
अरे आगी
हा मग माझ्या इथे चावड्याने, इथे चावड्याने मग मी घाबरेन ना काय मी राहीन.
घाबरे.
मी थांबली नाही राहते, ती थांबली.
हे हानी बिला ए जास्त नको टाकू, थोडीशीच टाक. आणि
आजा उडत होतो, उडत होतो रे, उडत होतो, उडत होतो, उडत होतो रे.
अरे हुरुरु असतो तो. अरे हुरु.
हम्म.
यो मला चिरवतोय बता. चाची,
आ
चाचूला ब्लॉक काढू.
चाची, यो मला चिरवतोय.
हा नको रे चिडू भरू.
उरी जागो जागो जागो. ये कढाई लग गई.
पातेला छोटा पडलेला आहे.
नाही व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे.
घ्या तेल टाका. यो गरम मसाला.
मस्त बसले.
हा
जा बस जा तू.
मस्त पातेला वगैरे ठेवले कढई.
कढाई वर कढाई वर अशी अशी उचल लग.
तेल तेल
मी दाखवू का मॅरिनेशन?
मी ना
हे बघ अशी.
सर मला वास आहे एकदम.
आले आले आले.
कोणाचा?
हुलुलुलु हुलुलुलु.
पिशवीचा.
माझा उडून निंदे.
काय झाला? काय झाला?
चटका लागला, चटका लागला.
कागदाचा हे तुकडा. कागद काय होता?
अरे उडून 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 रे,
हम्म.
उडत उडून उडून उडून.
पातेला बच्चा हुरुरु मुंग्यात. हवेच नाही.
छोटा नाही, जामच छोटा.
सूर्य आणायला पाहिजे होती नाही.
हा
अरे यांचं चालू असतं यो. अरे यावी दरवाजा बेशिवला यो गेट.
काय
हा काळी आहे.
खालचीच पडले की ते गेला तेल
काय आहे ते चाचा.
बस
तेल व
गरम मसाला.
एकदम गरम मसाला. अरे तू मच्छी पेटव ना पहिला आधी तुला तुला थोडीच करत आहे.
हाऊस लागली किट्टूला.
अय जाऊ नको तिथं.
आता दोन्ही.
पण कशाला उन्हात बसतस पालण्यात?
अरे आता
ये कांदा एक तर
हा थांबा.
माचीस माचीस. हा
ए, मी तुला काहीतरी दाखवते. राहू दे, किती चपले, राहू दे, किती चपले दाखवते ना.
अरे राम दे.
बाबा सड्डा बघ कसला मोठा तो तखर झाला जाम मोठा सापासारखा.
तेच आम्ही.
तो बघ तो बघ दिसला सड्डा?
काय?
तो बघ तो बघ तो बघ दिसला?
हा तेच ते पाणी कुठं?
यो बघ ना झाडाचा तिथं, यो झाडाचा खोड आहे ना तिथं बघ दिसला?
हा ना ते.
हा
तो बघ कसला
ओ
मॉनिटर लिझर्ड कुठं आहे? अरे यो बघ ना, यो बघ.
जाम मोठा आहे,
अरे हा अरे
सड्डा हो.
जाम मोठा आहे.
कडक यो कांदा
तुमची माझी म्हणजे चार कांदा आणला. चिकन ते बघ तेवढा आहे.
बघ घे.
अरे हुरुरु हुरुरु.
उडू उडू उडू
कोंबडी पण बोलतात.
काय
आजा उडू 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 रे.
कोंबड्या
कोंबडी पण बोलतात.
आल्या हो हो हो.
तीन कोंबडा आहे, तीन कोंबडा.
आता होत होतं, होत होतं, होत होतं, कोंबडी पण बोलतात.
हुरू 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 का?
अरे हुरु हुतू तू तू हुतू तू तू.
हम्म. चालेल जे केलं तुला नंतर. हे आता कशी पेटू हो?
ए धूर आहे इथे ये.
कागद पाहिजे होता. तुम्ही मस्त पेटवली हो, पेटवून द्या.
दे बघू.
काही नाही, त्या साईडला नाही अगदी. हम्म.
हळद
अब एकदम लाल लाल बनवा.
फुल लाल
लाल आहे मसाला आपला घरात आणले.
गांडीतून धूर आला पाहिजे.
द्या का? ते काय आहे? चिकन पावडर आहे बाबांना नशीब जास्त टाकणार.
गर- गरम मसाला आवसाच टाका. चम्मच काय आहे? ह्यो आपला घर घरांचा टाका. चिकन आहे बघ एवढा. आई बटाटे नाही बघ, नको बटाटे ना.
हे दे काय बोलता.
यो आपला काश्मीरी मिरची यो घे. बस घ्या, तिखट नाही तो अजिबात.
काय झालं? की तुला प्लास्टर करू आपण.
भेटला हे घे हे कर आपला.
याच्याशी करायचं प्लास्टरीला, तर आपण प्लास्टर करू.
लाईट पकडा.
हे बघ काय कर आपला.
काही स्मेल मस्त.
हे दे काय बोलता ते.
पाणी परीन, पाणी हान.
तेल टाक तेल. हा पाणी दे पाणी दे.
परू, पाण्याची बॉटल हान, पटकन हान.
आण कांची तरी. हा टाक याच्यानं पाणी
काय झालं?
दे, नको खोलू दे.
टाक. हा टाक अजून. थांब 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 जरा.
हा, थांबा, हल्लू घातला, हल्लू घातला. आय अकरा पण पॅटले.
आ. मस्त ग्रेव्ही तयार होईल. ग्रेव्ही दाखव रे.
बरंच जवळ.
ही आपली ग्रेव्ही झाली तयार आता.
आया चूल पेटले दुसरी याला मस्त.
नाही, तंदुरीसाठी चूल पेटलेली आहे.
तंदुरी पण.
मग बघ
मग तंदुरी पण ही ग्रेव्ही पण आवरत का गरम जाम होते. ऊन येते ना डायरेक्ट माझ्या अंगावर होत. सावलीन मस्त थंड वाटते.
होईल जाता एकदा व्हायला का त्याला.
टाक थोडंसं पाणी.
ओके.
हलू हलू हलू. चिकन
टाक चिकन.
जरा पाणी निसरतच का ते?
बाबा अजून लाल लाल का?
जर तुम्हीच टाका बस.
काय
अजून लाल लाल किट्टू पण आहे ना मग नीट नीट.
कौरा लाल पाहिजे तुला.
जास्त नको लाल लाल, किट्टू पण आहे ना.
बस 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 जा. दूध दोनशे आणले जांबे.
ओके, जात्या त्याच्यात आपला चिकन
थांब रा.
चिकन चिकन
घाबरतास?
चाची
बोला.
ही मस्त ग्रेव्ही व्हायली आपली झणझणीत. नाही तंदुरीला प्याटले दुरायला डोल्यान.
मीठ आहे हा अकरा बा, तुम्ही तक्रार करा काय करतास?
अरे तनशी डायरेक्ट हवा येते ना त्याच्यामुळं.
पाणी टाकू का ताटावर ठेवतास?
ताटावर होतो पाणी.
मीठ
हा मीठ टाकले, मीठ दे.
आताच टाका मीठ, म्हणजे नंतर सतरा वेळा मीठ एक त्याच्या
टाक
बघा.
टाक टाक अजून जरा.
खारट न होणार ना?
पाणी येणार आहे त्याच्यात. योजा चम्मच नाही तर
पाणी थंड होतं पण तो
राहू दे तो ह्याला वगैरे.
मी कुठे
जावायला का काय ते कोणतरी ते कोण होतं ना, तूच होतास का?
ए तयार नाही ये को ये
तेच बोलते आले
मावशी होती.
जेवायला येतं ना ती.
ते जावायला पाहिजे.
भारी वाटतंय.
चिकन मस्त व्हायलंय.
आता आणशी दूर येते.
आता अंशी धरून देऊ ना.
हा पाणी ठेव त्याच्यावर टाकून.
नको कर पाच पाच नाही चुली वाय हो ना.
अरे पाणी ठेव ना, का पाणी ठेवलं का करपणार नाही पाणी ठेवलं उलट.
तरी पण कर आपलं, मग काय सांगता येते. लगेच टाका मग.
बस जास्त नको, कमी करून ठेव आता.
तू घे.
कमी कसं करा ते का गॅस आहे.
गॅस म्हणजे येडे तू आता एकर काय बोलता ते
हे कॅच कॅच खेळूया. अरे
लाकडं साईडला करणार आता. येते भुजत ठेव आता. काय स्प्राईट स्प्राईट पिता तू? कसं वाटतंय तुला? मस्त आहे, बरं वाटतंय ना किट्टू?
मला पण एक दे.
थंडा थंडा.
कुठली देऊ?
हा किट्टू, ए किट्टू मस्त वाटतंय ना थंड थंडा?
ब्लू वाली दे.
हे कुठली दे? काय घे कुठली?
अरे फोडून दे ना.
हे बरं तुला फोडून दे.
पुरते ना सगळी.
हे काय आहे चिमटा
जा आता व्हायला थंड. धूर धूर.
ना डोळ्यान धुरपण जाते, वाट पण लागते बाबा. तंदुरी भुजत ठेवलेली आहे, चिकन मॅरिनेट घरचीच करून आणलेला.
हम्म
आणि आहे तंदुरी साठी आम्ही
जा तुम्ही तिकडे खेळा.
पाणी ठेवले ते पर्यंत झाडावर नको सोडू रे बेटा, मुंगले असतील.
नाही मग बोलतो त्याला ऐकत नाही तो.
घरी ऐक नाही, ऐकत नाही कारण पण कशाला चढतात?
अरे पण कुठं चढलो मी?
बदोबती.
चिकन.
वाटण देतो, वाटण.
बोरा भूक लागले का तुम्हाला?
नाही,
आई हूं ती बोलता नाही.
आम्ही जामताय पण खेळाय.
काय खाल्लेस तुने?
टिपीत टिपीत खाल्ले की तू टिपीत दिलं बघ टिपीत.
टिपीप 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 झालं आम्ही टिपीप.
मसाला
हाय आपला चिकन बिकन शिजलंय सगळा.
मसाला काय माहितीये का, नवीन मसाला आहे म्हणून तिखट झाला.
हा
चिकन एकदम गावठी सारखा, गावठी चिकन सेम.
काय गावठी सारखा पण आयर यायला धूर जाम येते ना म्हणून.
मग मला ठेवलं आया, मग तुम्ही मस्त जास्त खातास, मला धुराच्या जवळ ठेवलंय.
पाहत पाहत
आता जेवू
तर जेवू
आणि घरी जाऊ. आणि खाताना चिकन मस्तपैकी. बघू पण म्हणा औसा एक दे, लिंबू पिलून the less ना.
पिल्लं सगळं तू पाडतेच तर.
लगेच जेवायला घेऊ आता.
खाते ना, थांब.
माहिती का काय समजतं?
गरम आहे का तिथंच आहे?
तिखट असेल किट्टू, तुला नाही जमणार.
नाही नाही
वरची वरची कोटिंग काढून देस पाहिजे तिला.
माझी माझी तो
काय की तू काय पितेस? तू पाणी पितेस का थम्सअप?
राईट.
स्प्राईट आहे का? चिकन साफ का? अजून शिजते आहे चिकन, खाशील ना अजून? हा करना पडतंय चिकन.
बाजू बाजू परू किट्टू बाजू.
एवढं राहतंय.
गरम गरम
आ गरम म्हणजे चटका लागतोय.
डबल टिबल जर करा.
डबल टिबलच केलं यो. काय जाऊ तुझ्या जेवायला?
हा आता याच
दाखवायचं आहे पप्पाला.
दाखव चिकन मध्ये बघ.
पप्पा हे बघा.
हा चिकन
वाफेल
लाईट आहे.
चिकन झालेलं आहे आपला रेडी.
वरती. हा ठेवा मध्ये ठेवा, चालेल.
हा वास वास चिकन दाखव पप्पा. थांब. हे बघ पप्पाला चिकन दाखव. यो चिकन मस्त की वास भारी येते एकदम चिकनचा.
तिथंच आहे का बघा.
तिखट बिकट काही नाही आता खावायचं काम.
भातावर देऊ का?
तर व्हायला मस्त की चिकन जेवायला बसलं नाही.
दे रसा दे.
वास तर मस्त येते ना वरात.
तिखट नाही परे, कारण की आपला असेल पण नवीन मसाला आहे ना. परत काय तुला देऊ हड्डी मांस
सगळं
लागल्यावर जेव वापस. हा
खा
भातावर रस्सा टाका ना.
हा
जसा तरी ताटू दे तर अशीच खाऊ.
त्यानं का होईल.
बस का देव वरत.
काय सवय परीन?
ओके
मस्त.
वर तुला कांदा पाहिजे का?
काय किट्टू गरम आहे का? मग काय चांगला नाही व्हायला?
खालती आहे.
हद्दी आहे.
या हो, हे तळलेला पण आहे हा, तळलेला बोलते भुजलेला.
नको कांदा, नको कांदा नको.
चला आता मी पण जेवायला व्यस्त आहो.
लागशील का आपल्या सगळ्यांना?
मग हा मस्त की जेवलो मी ना परीन जेवण होईल परींचा ना माझा. आणि हे जेवताना अजून मस्त होईल सगळा. आता आमचं पार्टी बिर्टी होईल मस्त की जेवलो मस्त चिकन बिकन व्हायलेला. तर आता आम्ही चाललो घरा आणि आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बिलू नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. दुसरा ब्लॉग पण आपला लवकर येणार आहे. चला बाय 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 कर
बाय बाय.
बाय बाय.
बाय. चिकन कसं होलेला?
एक नंबर.
मस्त.
एक नंबर. को कोण होता?
Pankaj Patil.
Pankaj Patil. Okay.